जगद्गुरु तुकोबार यांचा चंद्रभाग प्रचंड प्रेम आहे दिवाळंदीच्या इंद्रायणीवर प्रचंड प्रेम आहे कस तरी दिसल वाळवंट जरी दिसलं तर तो बऱ्या काय अंदाज प्रेम असता तुका म्हणे वाळवंट बरवे आपल्याला जे आवडतं त्याच्यात उणीव आपण काढत नाही आहे त्याला स्वीकारतो आपले असते किंबहुना धनुर्धरा जो मातेच्या सोयरा तो मातेचा सोयरा की असती तया, तया कडे काळ लोक घेतुला पट्टा आईच्या पोटात निको आले म्हणजे कस जरी असेल गुटका असेल काळा असेल गोरा असेल खोड्या करणार असे तर आईला जीव की प्राण प्रिय असतात अगदी त्याप्रमाणे माझ्या भक्ताच्या एकदम माझ्या भक्ताला स्वीकारलो अर्जुन मी म्हणून तयाचे काही चिंतू नये आबोले ठाई तुझे पाप पुण्य पाही मी चि होईन त्या भक्ताचं पाप पुण्य चांगलं वाईट सगळं मी स्वीकारतो अगदी त्याप्रमाणे तुकोबारायला काय वाटतं त्यांच्यासाठी चंद्रभागा जीव की प्राण आहे त्यातलं वाळवंट त्यांना दिसतच का नाही काय म्हणतात बरबे ने आणि आमचं प्रेम नसत आम्ही काय म्हणतो दिसत घाण पाणी जमता येईल पडलेत खड्डे पडले कचरा पडलाय अरे तुझी चंद्रभागा मग तू स्वच्छ कर ना तू घाण करू नको ना तुला तुला स्वतःला कसं ना आठवता येईल काही काही लोक आपल्या संसाराला आठवतात काय घर असलं बसाला नीट जागाने अरे घर तुझं आहे ना असा स्वयंपाक कष्ट अभिनात त्याच्या फोंडेच आणि तू कष्ट करणार ना तुझं घर आहे ना मग म्हणजे थोडक्यामध्ये आपल्या बायकोला नवऱ्याला लेकरा बाळांना आपल्या अप्तिस्टांना आपण नाव ठेवू नये चुका काढाव्यात दुरुस्त होण्यासाठी त्याच्यात सुधारणा होण्यासाठी पण त्याचा अपमान करण्यासाठी किंवा स्वतःला कमी लेखण्यासाठी नव्हे कारण ते आपलं आहे आवडी आणि लाजवी कसे आणि बुलवी बावली काय म्हणतात आवड आहे आणि लाज सगळ्यामध्ये अध्यामधे बावलींसाठी आवड आहे ना लाज नावाचा प्रकार नसावा आपलं जर आहे ना तर त्याला खोडी काढण्याचं कारण नाही त्याला चूक म्हणण्याचं कारण आपलं स्वीकारलं पाहिजे तू का म्हणे वाळवंट बरवे उत्तम माझ्या लहानपणी तिचे मोठ्या व्हायचे उदाहरण सांगितलं ना ती पाट पाट तळायची लाईव पुरचे गाणे काय म्हणायचे बरवे बरवे माझे माहेर माझ्या बंधुरायाचे नगर नगर खुती वाढीतली दाबाच घर होते तिथे पण नगर म्हणायचे माझ्या बंधुरायाचे नगर काय रोज ते ते उत्तम पकवान गोरगरीब खाती जान उत्तम पकवान गोरगरीब खायचे मग दहाबारा च होते त्या आकडे त्याचे लाईन दहाबारा होत्या पण मला तीनच पाठायच कारण तीनच आहेत आपल्या इथे पहिल्या चरणात काय म्हणाले बरवे बरवे माझे माहेर माझ्या बंधुरायाचे नगर बरवे नगर ठीक आहे दुसऱ्यामध्ये रोज ते, ते उत्तम पकवान गरीब खाते उत्तम आणि तिसऱ्या चरणात काय म्हणायचे वहिनी माझी फार भातावरी धरी नीट तुपाची धा नीट बनवी आणि उत्तम ऐकूयाचो हसायचो आम्ही आता आता मला आठवतं हे मग मी काय म्हणलं माय आमच्या लहान मध्ये साडी फुटायची बघा आणि साडी कुठले भात निघाला कमी द्यायचं पोटभर खाऊ देत नव्हते सणावाराला सुद्धा बारीकेचा असेल कारण मशीन नव्हता करायच्या कंटाळा करण्यासाठी बायकांना कारण काम शेतातले काम घरातले काम सगळं बायकांना म्हणजे ज्यांच्या माग पाठीमाग कामा जास्त बाबाय त्यांना तर अडचणच असायची करायला माझी आई पण पोटभर खाऊ देत नव्हती सणाल्यानंतर बघू आपण मग मी मोठ्या बाईला म्हणलं माय तू म्हणतेस ना आपल्या मामाच्या घरामध्ये रोज भात असतो उत्तम पकवान असतात रोज तूप मिळतात सगळ्या मामाच्या गावाला तर ती काय म्हणायची आता नाही माय आमच्या लहानपणी होतं आता ही सत्तर वर्षाची झाली आणिच्या लहानपणचं तेव्हा म्हणजे चाळीस काय निघालेला सांगतो एकशे दहा वर्षकाचं गात होते तेव्हा सुद्धा काय होतं ते दहा बारा घरात आता पंचवीस घराचं गाव ते तर एवढं छोटं असल्याला सुद्धा नगर म्हणायचे उत्तम पकवान म्हणायचे झोपडी होती खायला पोटभर नव्हतं तरी माहेर असल्यामुळे तिला उत्तम आणि चांगलं म्हणायचे अगदी त्याप्रमाणे तू कबी म्हणतात की वाळवंड जरी असेल तुझं जीवन तुझं गाव तुझा सपवा सप्ता अडचणी जरी असतील समस्या जरी असतील तर तू त्या समस्याकडे न बघता त्याच्यावरचा मार्ग काढ तार, आणि त्याला स्वीकार उत्तम बर्वे नीट